अरे असं कसं शांतू बलबा, माझ्या लग्नाच्या बायको आहेत त्या.
अरे अरे सत्य, सहा महिन्याच्या बायकोसाठी एवढं का त्रास करून घेतोयस तू? एवढं का रडतोय त्यांच्यासाठी?
अशी कोसळली मंजू दरीत असा सीन झाला शूट. constable manjuची मालिका इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे आणि अशातच हल्लीचाच एक नवीन प्रोमो आपल्याला बघायला मिळाला होता, जिथे सत्या मंजूला वाचवायला पोहोचतोच पण त्याआधीच गुंड तिला दरीत ढकलून देतात आणि त्यानंतर आता हा सगळा सीन कसा शूट झाला याचे बी टी एस आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. कसा सीन शूट झाला तुम्हीही पहा.
अरे असं कसं शांतू बलबा, माझ्या लग्नाच्या बायको आहेत त्या.
अरे अरे सत्य, सहा महिन्याच्या बायकोसाठी एवढं का त्रास करून घेतोयस तू? एवढं का रडतोय त्यांच्यासाठी?
ए, बघताय काय? ढकला त्याला.
मार, हे. अरे मार ना. दोघ जण इकडे मागं बघा तुम्ही, दोघ जण इकडे मागं बघा. बस इकडे बघताय, इकडे बघताय. तिचा स्ट्रगल चाललाय. स्ट्रगल म्हणजे ना मागं बघण्याचा प्रयत्न पण बघत नाहीये. पकडलं त्याला, परत तिच्याकडे बघा आणि दाबून धरा तिला. ओके बस.
तर अशा प्रकारे हा सीन झाला होता शूट. तुम्हाला किती आवडला हा सीन आणि चाललेला ट्रॅक तुम्हाला किती आवडतोय आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.